माझं नाव आहे विजय विष्णू शिंदे. राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियानमधून तालुक्यातील एकमेव असे आम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायत ऑफिस मिळालं आणि ते ग्रामपंचायत ऑफिस बांधताना त्यामध्ये अशी सोलरसाठी तरतूद होती. तर गेल्या दोन वर्षापासून गावच्या ग्रामपंचायतीच्या वर छतावर या ठिकाणी सोलर पॅनल बसवलेला असून तो सोलर पॅनल या ठिकाणी ग्रामपंचायतीची जी काय विजेची गरज आहे ती भागवत आहे. या ठिकाणी सोलरचा फायदा, विजेची बचत, त्याचबरोबर पर्यावरणाची सुद्धा हानी टाळावी यासाठी आम्ही गावानं जो निर्णय घेतलेला आहे शंभर टक्के सोलर गाव करायचं, तर त्यासाठी या ठिकाणी स्वयंऊर्जा कंपनीच्या मार्फत या ठिकाणी शंभर टक्के सोलर गाव करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.